हे आहे, हे जे मागं लिहिलंय ना, ही अटलजींची कविता आहे. भरी दुपहरी में अंधियारा, सूरज परछाई से हारा, अंतर तम का नेह निचोड़े, बुझी हुई बाती सुलगाएं, आओ फिर से दिया जलाएं. काही असलं, आमची ओळख भारतीय जनता पक्ष आहे, आमचे विचार भारतीय जनता पक्ष आहेत. आमच्याबरोबर भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे जुने, नवे, तरुण, आत्ताचे सगळे लोक आहे. त्या सगळ्यांना मी एकदा परत आव्हान करतो का सगळ्यांनी बरोबर यावं आणि ही जी अटलजींची ओळ आहे, आओ फिर से दिया जलाएं, आओ फिर से दिया जलाएं.
दिया जे प्रस्थापित आहेत ते आजच्या पंधरा वीस वर्षापूर्वी प्रस्थापित नव्हते. तीही अशीच स्वच्छ टीम त्यावेळेला मी निवडली होती. पण तिथं गेल्यानंतर त्या खुर्चीमध्ये काही रोग आहे, काही जंतू आहेत त्या खुर्चीमध्ये. ते तिथं गेलं ना की ते जंतू लगेच परिणाम करतात. तेव्हा जसं त्या बिरबलाच्या गोष्टीमध्ये भाकरी बदलली नाही, फिरवली नाही तर करपते, घोडं चालवलं नाही तर नाठाळ होतं. तसं हे प्रस आज प्रस्थापित झालेल्यांना बद बदलायचं आहे आणि नव्यांना संधी द्यायची आहे, नवं नेतृत्व उभं करायचं आहे. त्या जिद्दीनं मी हा पॅनल उभा करतो.
तुम्ही आर एस एस आणि भाजपचे निष्ठावान आहात आणि तुमच्यासारखे अनेक जण इथे भाजपचं काम करतायत. आज जर बघितलं तर राधाकृष्ण विखे पाटलांकडं भाजपचं किंवा इथलं नेतृत्व आहे. मग आता तुम्ही जर ही निवडणूक लढवणार असाल तर मग कुठेतरी महायुतीच्या पर्यायाने भाजपच्या विरोधात ही बंडखोरी म्हणायची का मग?
तसा तुम्ही शब्द वापरला तर माझी ना नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी या गावात संघाची शाखा, पहिली शाखा मी लावली. त्यासाठी या गावातल्या प्रत्येक गल्लीत मी मार खाल्लेला आहे. प्रत्येक गल्लीत भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्यासाठी जे पाच जण बसलो होतो आम्ही, एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे, जेव्हा जनता पार्टी फुटली तेव्हा पाच जणांपैकी चार जण म्हणत होते की आपण काँग्रेसबरोबर राहू. मी आग्रह करून भारतीय जनता पार्टी त्यांना थांबायला सांगितलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना मी मी केलेली आहे, त्यामुळे माझा विरोध भारतीय जनता पार्टीलाही नाही, संघाला तर नाहीच नाही. मेलो तर मी यांना हीच प्रार्थना करेल, जेव्हा मरेल तेव्हा मला संघाच्या ध्वजात गुंडाळून जाळा. निष्ठेचा प्रश्नच नाही. पण कधी कधी काय होतं, तुम्ही कितीही शेतामध्ये समजा मी काही धान्य लावलं, गहू केला आणि किती खुरपलं तरी गवत पुन्हा उगतंच. उगलं की पुन्हा ते खुरपावंच लागतं. तसं आम्ही खुरपून राहिलो. संघाला धक्का न लावता, भारतीय जनता पार्टीच्या मूळ अवस्थेला धक्का न लावता, जे शेतात पी पिकाला खाणारं गवत उगवलेलं आहे ते गवत काढण्यासाठी आमचा प्रपंच आहे.
म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील पाटील आज भाजपात आहेत आणि कुठेतरी मग इथे जे निष्ठावान भाजपचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यावरती त्यांच्याकडनं अन्याय होतोय का? आणि त्या ज्या माध्यमातून आज शिर्डीचा विकास त्यांच्याकडनं होतोय हा तुम्हाला मान्य नाहीये का?
नाही, काय विकास होतो ते तुम्ही सांगा. विकास काय होतो ते तुम्ही सांगा.
इथे जे काही आज जे काम चालू आहे, रिंग रोड झाले, इथले काय अतिक्रमण हटवले गेले किंवा काय गाळे बांधले गेले, जो काही कामं इथले झाले असतील, पण ते मान्य नाही का की चुकीचं काम सुरू आहे?
काय एक मिनिट एक मिनिट तुम्ही गाळे बांधले जातील असं म्हटलं, कुठे गाळे बांधले गेले?
ते जे कॉम्प्लेक्स बांधलं गेलं सोळा गुंठ्यामध्ये शाळा काढून,
त्या कॉम्प्लेक्सचा तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो मी. ते कॉम्प्लेक्स बांधायला माझं समर्थन होतं, पण मी त्यांना हे म्हटलं होतं की याच्यामुळं दुकानदारांचा व्यवसाय होईल अशा पद्धतीने बांधा. कारण मला कोपरगावला गाळे बांधलेत त्याचाही माझा सहभाग नाही, पण माझा अनुभव आहे. श्रीरामपूरला गाळे बांधले गेले, आजही जाऊन पाहतो मी, माझा अनुभव आहे. काय होतं, बिल्डिंग बांधली म्हणजे व्यवसाय होत नाही. व्यवसाय होईल अशी बिल्डिंग बांधली तर व्यवसाय होतो. माझी फसवणूक करण्यात आली. मी त्यांना काय म्हटलं, त्या गाळ्यांच्या जवळून साईबाबांचे भक्त जातील अशा पद्धतीने गाळ्या बांधा की ते दर्शनाला जातील, ते त्या त्या एरियातून जातील म्हणजे धंदा होईल. मी आग्रही होतो, नाही तर मी बांधू देणार नाही. माझी फसवणूक करण्यात आली. मला सांगितलं तुम्ही म्हणतात तसंच होईल. मला एक नकाशा, इंग्रजी भाषा प्लॅन दाखवण्यात आला की भक्त असे येतील, असे मध्ये येतील, इथं उतरतील, इथून निघतील. मला ते मान्य होतं. हा एक भाग झाला. दुसरा भाग, गाळ्यांची जी साईज होती ती मला बिलकुल मान्य नव्हती. मी त्यांना आजही शब्द वापरतो, कोंबड्यांचे खुराडे, कोंबड्यांचे खुराडे बांधले ते. दुसरी दुसरी बाब झाली. धंदे चालत नाही. तुम्ही पत्रकार आहात, आता जाऊन पहा, मला वाटतं पन्नास साठ टक्क्यांनी तर बंद केले आणि जे काही आहेत त्याच्यात मूळ मालक नाही. दोनशे रुपये रोज, तीनशे रुपये रोज, चारशे रुपये रोज आणि चालवायला दिलेले आहेत. फ्रंटचे सुरुवातीचे जे आहेत तेवढे चालत आहेत. मी हे सांगितलं होतं की व्यवसाय चालेल असं करा. त्यांनी मला तो नकाशा दाखवला.
तो तशा पद्धतीचा दाखवला आणि प्रत्यक्ष बांधकाम जे केलं ते तसं नव्हतंच. मी इंजिनियर नाही, बांधकाम चालू होतं, जेव्हा वर आलं ते पूर्ण झालं तेव्हा लक्षात आलं याचं कंपन्यांचे खुराडे बांधले. मी तक्रार केली, मी आम्ही बरोबर होतो. नाही म्हणजे तुम्हाला काही कळत नाही याच्यात, हो पहा काय होतं ते आणि काय झालं ते तुम्ही पहा. तेव्हा गाळे बांधले हा शब्द, आणि त्याच्यामध्ये तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचा काय सहभाग हो?
नाव तर त्यांचं दिलं गेलं.
नाही नाही, त्यांचं कशाला नाव दिलं? आता तुम्ही म्हटलात म्हणून मला त्यांच्याशी काही बोलायचं नाही होतं. त्यांची गाठ घालून देतो तुम्हाला पाहिजे असेल तर. दिल्लीची एक टीम आहे, साई भक्त आहेत, ते दरवर्षी बाबांच्यासाठी एक कार्यक्रम करतात, भजनाचा कार्यक्रम. अतिशय सुंदर लोक आणतात, खूप कुठून कुठून आणतात आणि जेवणाचा कार्यक्रम करतात. त्या कार्यक्रमात मीही सहभागी व्हायचो. एक दिवस शिर्डीचा ज्याच्या ज्याच्याकडे ते येतात तो माझ्याकडे आला, म्हणजे भाऊजी अडचण झाली. काय झालं? म्हणे ते साहेबांचा पी ए आला. मी म्हणतो आपलं काय बिघडलं? नाही, तो म्हणतो की साहेबांचा फोटो का नाही? नाही, साहेबांचा फोटो, साहेबांच्या फोटो नंतर तुझाही नाही माझाही नाही. ती दिल्लीची मंडळी जी होती ती स्वाभिमानी मंडळी होती. ते म्हणे हा आमचा शेवटचा कार्यक्रम. गेल्या चार वर्षात तो कार्यक्रम झालाच नाही. मी याच्याविषयी अधिकही बोलू शकेल, पण मला वाद उभा करायचा नाही आहे, मला निवडणूक लढवायची आहे.
तुम्ही आता परिवर्तनासाठी लढा उभारलाय हा खरा, आणि तुमच्या सोबत आता कोण कोण असणार आहे आणि तुमचं परिवर्तन मंडळ किंवा काय नावाने किंवा तुम्ही आता सामोरे जाणार आहे निवडणुकीला?
हो, नावा बदलण्याच्याबद्दल हे बोलते,
दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात आपण स्पष्ट करू.
परिवर्तनासाठी आहे आणि शिर्डीच्या लोकांनी पोट भरावं यासाठी मी लढा देतो. हे माझं जुनं रेकॉर्ड जर मी काढून पाहिलं, पिंपळडी रोड जो दुकानदारांचा आहे तो मी उभा केला तेव्हा लेंडी गेलेली होती आणि अनेक खळगे होते. खळगे म्हणजे खाचा असे हे होते. त्या शेकडो बैलगाड्यांनी त्या भरून तिथं लोकांना बसवलंय आणि ते कोणतेही माझा नाव ला लावा, माझा फोटो लावा, माझ्यासाठी काही करा हे नाही केलं मी. तू आहे, तुझ्या मुलाला काम नाही आहे, चल माझ्याबरोबर तिथं नेलं, हां इथं चार बांबू घेऊन ये, पोट भरायला सुरुवात कर, एवढंच केलं. जरी कोणी असं तुम्हाला म्हटलं की बाबू पुरोहितने याला या ठिकाणी जागा दिली आणि त्याच्या मोबदल्यात त्याच्या घरी जाऊन जेवला किंवा चहा प्याला, तर मी हे राजकारण सोडून देईन.
मी हे कधीच नाही केलं. तिथंही ते तुम्ही ज्या ज्या गाळ्यांचं नाव घेतलं तिथं तुमचा संबंध काय? जागा म्युनिसिपालिटीची,
जिल्हा परिषद
जिल्हा नाही एकटीच नाही, जिल्हा जागा जिल्हा परिषदेची, जागा गोंदकरांच्या खळ्याची, तुमचा काही संबंध नाही. तुम्ही तुम्ही सांगितलं म्हणून नाही दिलं नाही, तुम तुमच्या कोणी गेलंय नाही, बांधून झालं नाव माझं. ती आता काहीतरी कॉम्प्लेक्स गल्ली काय बांध काहीतरी बांधतात तिथे म्हणे नाव माझं. हा काय प्रकार आहे? मला तो त्या विषयात जायचं नाही, तुम्ही विचारलं म्हणून हे बोलतोय मी. त्यांचं नावही घ्यायची इच्छा नाही आहे. काय माझी जीभ शुद्ध आहे, ती मला विटाळायची सुद्धा नाही
जुने.
सगळे आहेत.
आहे. सांगतो मी, नावही सांगतो मी,
नाही, नाव सगळं आहेतच बरोबर.
नावही सांगतो मी. काय होतं, काहींची एक मनस्थिती असते. माझ्या लहानपणचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. एखाद्या शेतात चांगले बोरं असायचे किंवा चांगल्या कैऱ्या असायच्या आंब्याला. मालक कैऱ्या तोडू देत नाही, बोरं तोडू देत नाही, पण बोरं तर खायचे. मग आमचं एक टोळकं तयार व्हायचं, काही करून आपण कैऱ्या पाडायच्या. प्रत्येकजण हातात दगड घेऊन निघायचे. मालक बसलेला, मालक जोपर्यंत बसलेला आहे तोपर्यंत आम्ही इकडं लपून बसलेलो असायचो. तो मालक काय चोवीस तास काय दगड नाही आहे किंवा झाड नाही आहे की तिथेच राहील. तो चहाला म्हणा, लघवीला म्हणा, जेवायला म्हणा, काही निमित्तानं तो तिथून हलला की आम्ही निघायचो. माझ्या लहानपणचा अनुभव सांगतो. निघाला की एका लेव्हलपर्यंत आम्ही सगळे एकत्र, काय होईल ते होईल, काय करून करून करेल पाहून घेऊ, हा त्याला काय हे करतात आम्हाला पण करता येतं, हे करायचं. पण जेव्हा एक सीमा यायची, तीन टोळ्या व्हायच्या. आम्ही एकत्रच तीन टोळ्या व्हायच्या. पहिली टोळी बच्चा बच्चांनी दगड मारायचा, जे होईल ते होईल, ते दगड मारायला पुढे जायची, म्हणजे त्यांची तयारी मार खायची असायची. दुसरी टोळी अशा ठिकाणी उभी राहायची, कैऱ्या पाडल्या आम्ही नव्हतो का बरोबर, आणि मालक आम आमचा काय संबंध, आम्ही तिकडे चाललो होतो. म्हणजे ती अशा सीमेवर उभी राहायची की ती ह्याही टोळीत जाऊ शकते त्याही टोळीत जाऊ शकते. आणि तिसरी शेवटची टोळी जी असायची, काय राव तुम्ही याची भराभरा पुढे निघून गेले, आम्हाला येता नाही आलं, नाही तर आम्ही आम्ही काय पळून पळून गेलो होतो ना तुमच्याबरोबर. हे तीन प्रकार मी माझ्या लहानपणी अनुभवलेले तुम्हाला सांगतो. असा एक वर्ग आहे.
त्यातले काही मधले आहेत, काही मागचे आहेत, त्यामुळे त्यांची प्रत्येकाची नावं घेणं कारण कारण तेही भविष्यात आमच्याबरोबरच. जायला रस्ता कुठे आहे त्यांना? रस्ताच नाही आहे.
आमचेच आहेत
आता तुमच्या बरोबर नेमकी कोणती टोळी आहे, मधली का पहिली का तिसरी?
म्हणजे ते म्हणजे ते म्हणजे
तिन्ही टोळे आमच्याबरोबर आहेत,
सगळे, सगळे बरोबर आहेत.
तिन्ही टोळे आमच्याबरोबर आहेत, पण त्या ह्या पद्धतीने आहेत.
दगड मारायला कोण कोण आहेत?
एक दोन ते पाठीमाग बस हे सगळे मारायला आहेत.
म्हणजे बाकीचे येत आहेत मागून,
नाही येत आहेत, बरोबरच आहेत ते. ते एवढ्याच अंतरावर होते की कैऱ्या पळायला लागल्या तर लगेच येऊन कुठती मा मार बसायला लागला तर आम्ही नव्हतो, असं वर्ग आहे.
आम्ही नव्हतो म्हणा.
काय वाटतं या निवडणुकीत प्रस्थापित त्यांना शह देण्यासाठी तुम्ही पूर्ण तयारी केली?
हो, पॅनल उभा केला म्हणजे तयारी नाही का? आणि ते तयार केले, ठाकून ठाकून चोकून घेतले की बाबांनो पंक्चर नाही झाला पाहिजे कोणी, याची काळजी घेऊन लोक उभे केलेले. येणाऱ्याला पहिला प्रश्न विचारला, कोणी तुमचा त्या कारखान्यात आहे का लांबून जवळचा असेल तर खात्री करून घ्या, काही इथं संबंध गुंतलेले आहेत का खात्री. ते त्यातून चावून सुरा कोण निघाले त्यांना संधी दिलेली.
उदाहरण.